नमस्कार मित्रांनो, आज अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा झाल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी खरीप 2025 करता वाटप सुरू असलेल्या जिल्ह्यांची यादी, हेक्टरी किती रुपये रक्कम जमा होत आहे, तसंच पात्र शेतकऱ्यांची यादी आज कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी जाहीर केली आहे. मित्रांनो, तुम्ही खरीप 2025 करिता सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा अन्य खरीप पिकांसाठी पीक विमा म्हणजेच अग्रिम भरला असेल तर तुमच्यासाठी आज आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी पीक विमा कंपन्यांसोबत तातडीची बैठक घेत पीक विमा संदर्भात महत्त्वाची चर्चा केली आणि अखेर पीक विमा आजपासून वाटप करण्याचे आदेश कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिले आहेत. मित्रांनो, खरीप 2025 करिता वाटप जिल्ह्यांची यादी. बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेला आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू आहे. नागपूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू आहे. पुणे जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू आहे. रायगड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू आहे. धुळे जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू आहे. मित्रांनो, आज या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विमा वाटप सुरू करण्यात आली असून उर्वरित जिल्ह्यांची वाटप 2 दिवसात सुरू होणार असल्याची माहिती देखील कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.